ओम शांती. एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परिवर्तन शक्तीच्या वरदानाने निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करून संकल्प, श्वास आणि वेळेला सफल करून सफलता मूर्त बना. बापदादा म्हणतात, बापाने वरसेच्या रूपात मुलांना गोल्डन दुनियाची गिफ्ट दिलेली आहे. सगळ्यांनाच नशा आहे की ही गोल्डन दुनियाची सौगात आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. सगळ्यांनाच पक्का निश्चय आहे, ही भावी टळू शकत नाही. नव्या वर्षाची विशेषता आहे की बाप समान संपन्न आणि संपूर्ण बनायचेच आहे. कुछ भी पुरुषार्थ, कोणताही पुरुषार्थ करावा लागला तरी निश्चित आहे की बाप समान बनायचेच आहे. सगळ्यांच्या मनात पक्का संकल्प आहे. प्रत्येकाला वाटते की बाप समान बनायचे आहे. बाप समान बनण्यासाठी बाबांचे अनुकरण करावे लागेल. विचार करा, ब्रह्मा बाबा संपूर्ण कसे बनले, त्यांची विशेषता काय होती, संपूर्णतेचा विशेष आधार काय होता. ब्रह्मा बाबांनी आपली प्रत्येक वेळ सफल केली, श्वास श्वास सेकंद सेकंद सफल केले. सफलता आम आमच्या गळ्यातील हार आहे. सफलता बाबांनी दिलेला वरसा आहे. सफलता मूर्त बनून वेळ, श्वास, खजाने, शक्तिया, गुण सगळे सफल करत राहायचे आहे. कारण आता जे जे काही सफल केले जाईल ते भविष्यासाठी जमा होईल.
श्वास सफल केले तर एकवीस जन्म स्वस्थ राहत राहता येईल. सगळ्यात मोठा खजाना आहे ज्ञानाचा. ज्ञानचा अर्थ आहे समज. ज्ञानाचा खजाना सफल केल्याने भविष्यामध्ये असे समजदार बनतात की कोणाची कोणाचा सल्ला घ्यावा लागत नाही. स्वतःचे राज्य अखंड अटल चालवता येते. राज्यामध्ये कोणतेच विघ्न असणार नाही. निर्विघ्न, अखंड, अटल असं राज्य असेल. हे आहे ज्ञानाचा खजाना जमा करण्याचे फळ. एक जन्म सफल केले आणि अनेक जन्म सफलतेचे फळ खाता येते. असेच शक्ती या ज्या काही प्राप्त आहेत त्यांना स्वतःसाठी वा दुसऱ्यांसाठी सफल करत राहिले तर भविष्यामध्ये राज्यामध्ये सर्व शक्ती आहेत, कधीच कोणत्याच शक्तीची कमी भासणार नाही. असेच गुणदान करत राहिले तर अंतिम जन्म चौऱ्याऐंशी जन्म जे काही जड चित्र बनतात त्यामध्ये शेवटपर्यंतही महिमा करतात सर्व गुण संपन्न. म्हणजे एक एक सफलताची प्राप्ती अनेक जन्माचे अधिकारी बनवते. म्हणून यावर्षी लक्ष ठेवायचे आहे, एक श्वास एक सेकंदही असफल नाही झाला पाहिजे. जमा करायची आहे. जमा करण्याची वेळ हा छोटासा जन्म आणि फळ एकवीस जन्म मिळेल. सगळ्यांचे लक्ष आहे बाप समान बनायचे आहे. यासाठी बापदादांनी खूप सहज विधी सांगितली. जे पण संकल्प करायचे ते पहिले चेक करायचे, बाबांचा हा संकल्प असेल का? बोलताना चेक करायचे. बाप समान बनायचे आहे तर संकल्प, बोल आणि कर्म संबंध संपर्कात पहिले विचार करायचा की बाबांचे बोल असे होते का, बाबांचे कर्म असे होते का. असेच स्वरूप बनायचे आहे. ब्रह्मा बाबांचे अनुकरण करायचे आहे. ब्रह्मा बापासारखे फरिश्ता बनले तर निश्चित आहे की फरिश्ता सो देवता बनायचेच आहे.
ब्रह्मा बाबांनी स्वतः स्वमानाची सीट आणि दृढ निश्चयाच्या शस्त्रांद्वारे विरोध समाप्त केले, अपोजिशन समाप्त केले. जर अपोजिशन असेल तर स्वमानच्या सीटवर बसून जायला पाहिजे. अपोजिशन पोझिशनमध्ये बदलून जाईल. पहिले स्वतःचे परिवर्तन करायचे, मग अनेक संबंध संपर्कात येणाऱ्या आत्म्यांचे परिवर्तन आणि नंतर विश्वातील आत्म्यांचे परिवर्तन. या सगळ्यांना आपल्या मनसा शुभ भावना शुभकामनाद्वारा दृढ संकल्पद्वारा परिवर्तन करायचे आहे. बापदादा विशेष एक शक्तीचा वरदान देत आहे. माझा बाबा मनापासून म्हटले तर शक्ती हजर होईल. असेच माझा बाबा मनापासून म्हटले, अधिकार ठेवला, माझा बाबा आणि शक्ती हजर होईल. आणि ती शक्ती कोणती असेल? परिवर्तनची शक्ती. परिवर्तनची शक्ती विशेष निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करते. निगेटिव्ह संकल्प, निगेटिव्ह चलन या सगळ्यांना पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करायचे आहे. पॉझिटिव्ह पाहायचे आहे, पॉझिटिव्ह बोलायचे आहे, पॉझिटिव्ह करायचे आहे. फक्त शुभ भावना आणि शुभकामनाद्वारा सहज होईल. परिवर्तन शक्ती सहज सफलता मिळवून देईन. बापदादांनी कोणत्याही शक्तीला कार्यात लावण्याची विधी खूप सहज सांगितली आहे. मी मास्टर सर्व शक्तिमान आहे या स्मृतीच्या सीटवर सेट व्हायचे आहे. कोणीही संपर्कात आले की रिकामे जाऊ द्यायचे नाही, अविनाशी सौगात द्यायची. यासाठी मनसामध्ये शक्तीचा स्टॉक इमर्ज ठेवायचा आहे. वाचामध्ये ज्ञानाला मनन करण्याची शक्ती स्मृतीमध्ये ठेवायची आहे. वागण्यात, चेहऱ्यातून आणि कर्मामध्ये गुणांचे स्वरूप बनायचे आहे.
नेहमी स्वतःला गुणमूर्त, ज्ञानमूर्त, शक्तिस्वरूप इमर्ज ठेवायचे आहे. स्वरूप बनायचे आहे. प्रत्येकाला ईश्वरीय परिवाराच्या दृष्टीवृत्तीने पाहायचे आहे. ओम शांती.